हा नारळी भात बघा ना, काय मस्त मऊसूत तरीही प्रत्येक दाणा मोकळा मोकळा आणि सुटसुटीत तयार झाला आहे. असा हा मस्त मोकळा सुटसुटीत तरीही रसरशीत तयार होणारा नारळी भात जर करायचा असेल तर मी आज जे प्रमाण सांगितलं आहे आणि जी पद्धत वापरली आहे त्यामुळे अवघ्या पाच मिनिटात कुकरमध्ये हा नारळी भात तयार करण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत व प्रमाण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. नारळी भात तयार करण्यासाठी इथे मी लांब दाण्याचा हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुतला आणि मग हा असा एखाद्या चाळणीमध्ये निथळायला ठेवायचा. लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला पाहिजे असं काही नाही, कुठलाही तुमच्याकडे जो कोणता तांदूळ असेल तो तांदूळ घ्यायचा, फक्त स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवायचा आणि मग त्यानंतर असा हा चाळणीत निथळायला ठेवायचा. या वाटीने बरोबर एक वाटी मी हे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे धुतलेले तांदूळ असेच थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि इथे भाताच्या फोडणीची तयारी करूया. इथे मी एक टेबलस्पून इतकं साजूक तूप कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये चार लवंगा आणि दोन हिरव्या वेलच्या साधारण अशा फोडून घेतलेल्या आहेत. एखादा जर दालचिनीचा तुकडा आवडत असेल तर तो घातलात ना तरीही चालेल. हे हलकेसे परतले की मग यामध्ये काही सुकामेव्याचे काप घालायचे. तुम्हाला जे आवडतील ते सुक्या मेव्याचे काप घालू शकता. मी काही काजूचे तुकडे आणि बदामाचे काप यामध्ये घातलेले आहेत. हे असे छान परतून घेतले की ते छान क्रंची होतात आणि खमंग होतात. साधारण मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला हे धुवून आणि निथळून ठेवलेले तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता गॅसची आच मध्यम करायची आहे आणि अशा लाकडी उलथण्याचा शक्यतोवर वापर करायचा आणि ना हे तांदूळ चांगले परतून घ्यायचे. जेव्हा आपण कुठलाही भाताचा प्रकार करतो की नाही त्यावेळेस तांदूळ जर असे तुम्ही परतून घेतले ना तर प्रत्येक दाणा मोकळा मऊसूत तरीही सुटसुटीत असा भात तयार होतो. म्हणजे एक ठिकाणी असा गठ्ठा होतो किंवा गिचका होतो तर तसं होत नाही. याकरता काय करायचं, हे असे तांदूळ चांगले तुपावर किंवा पुलाव करत असू तर फोडणीमध्ये सुद्धा तांदूळ चांगले परतून घ्यायचे आहेत. असं केल्याने भात सुद्धा मस्त खमंग होतो, प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत होतो, चिकट किंवा चिवट असा भात तयार होत नाही. हे मस्त तांदूळ बघा धुतल्यानंतर थोडेसे ना असे चिकट असतात, पण जर आपण जसं जसं हे परतत जातो ना तस तसं तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक तांदळाचा दाणा सुटसुटीत होतो आणि मस्त असा खमंग सुवास सुद्धा तिथे दरवळायला लागतो. तुपावर परतल्यामुळे भात सुद्धा आपला मस्त खमंग होतो. बघा असे सुटसुटीत ना तांदूळ तयार झाले पाहिजेत, इथपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हे मी एक वाटी खोबऱ्याचं चव घेतलेलं आहे किंवा खोबऱ्याचा किस म्हणू शकता. मी विळीवर ना हे खोबरं चांगलं खोवून घेतलंय म्हणून त्याचा पाठीचा काळपट भाग आलेला नाहीये. पण जर तुम्ही किसणीने किसून घेणार असाल तर मग मात्र पाठीचा नारळाचा काळपट भाग काढून घ्यायचा आणि मग त्यानंतर किसून घ्या किंवा तुकडे करा आणि मग मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. आता हे खोबरं सुद्धा चांगलं असं मस्त बघा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं, तर जेवढे आपले तांदूळ आहेत की नाही त्याच्या आपल्याला दुप्पट पाणी घालून घ्यायचं आहे. जरी आपण हा कुकरमध्ये बनवत असू ना तरी सुद्धा दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे ना तांदळाचा दाणा मऊसूत तरीही मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. आता हे एकदा चांगलं तळापासून हलवून घेतलं की मग यामध्ये एक वाटी गूळ घालायचे आहे. जेवढे तांदूळ घेतले होते तेवढाच गूळ घातल्याने मध्यम गोडीचा असा आपला नारळी भात तयार होतो. पण तुम्हाला थोडंसं जास्तीचं गोड आवडत असेल तर थोडं आणखीन एखाद दोन चमचे गूळ जास्तीचा घातला तरीही चालेल. आता इथे मी थोडंसं केशराचं दूध इथे घालणार आहे. मी काही चिमूटभर केशराच्या काड्या या दुधामध्ये भिजत घातल्या होत्या. असं केल्याने रंग सुरेख येतो. जसजसं गूळ विरघळायला जातो लागतो ना तस तसा याचा रंग आणखीन छान गडद यायला लागतो आणि केशराचा सुवास सुद्धा फार छान येतो. आता यामध्ये काय करायचं, अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. कारण काय होतं, जरी गोडाचा पदार्थ असेल ना तरी सुद्धा मीठ थोडं घातल्याने चव छान येते. आणि आपण हा पदार्थ गुळात करतोय म्हणून इथे मी थोडंसं जायफळ ताजं ताजं असं किसून घातलेलं आहे. तुम्हाला वेलची पूड घातली तरी चालेल, पण आपण सुरुवातीलाच बघा वेलची फोडणीत घातली होती, त्यामुळे आता पुन्हा वेलची पूड घालण्याची गरज नाही. हे एकदा बघा चांगलं असं हलवून घेतलं, जसजसा याचा गूळ विरघळायला लागतो तस तसा रंग बदलायला लागलेला आहे. आता याला चांगली अशी उकळी आली की लगेच झाकण लावायचं, गॅसची आच मध्यम करायची आणि मध्यम आचेवर फक्त आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरमध्ये भात आपला अगदी मस्त तयार झालेला आहे. बघा प्रत्येक दाणा असा मोकळा सुटसुटीत असा तयार झाला आहे. अगदीच कोरडा न होता किंवा चिवट चिकट न होता मस्त असा सुटसुटीत आपला भात तयार झाला आहे. आणि कुकर उघडल्याबरोबर ना इतका छान सुवास मस्त असा दरवळला, कारण आपण हा साजूक तुपात भात तयार केला होता. बघा तांदळाचा दाणा मोडला नाही आणि अजिबात चिकट वगैरे झाला नाही, अतिशय छान आपला भात तयार झाला. आता थोडंसं आपण वरून साजूक तूप घालायचं, म्हणजे जर आपल्याला प्रसादासाठी वगैरे वाढायचं असेल ना तर एकदाच साजूक तूप असं घातलं की सुवास खूप छान येतो. आता आपण देवाला नैवेद्य दाखवताना ही अशी मूद पाडून घेणार आहोत. या या मुदाळामध्ये मी थोडंसं पिस्त्याचे काप आणि खाली एक काजूचा तुकडा ठेवलेला आहे की जेणेकरून मूद पाडल्यानंतर ती खूप छान दिसेल. अशी घट्ट मूद अशी भरून घ्यायची आहे. अशी घट्ट भरून घेतली ना की मग मस्त अशी आपली मूद पडते. हिरव्या गार पानावरती ही अशी मस्त केशरी रंगाची नारळी भाताची मूद पाहूनच तोंडाला पाणी सुटलं असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा. तुम्हाला हा आजचा इतका मस्त रसरशीत नारळी भाताची पद्धत कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.